डोंबिवली पूर्व प्रभाग क्रमांक एकोणतीस मध्ये महापालिका निवडणुकीसाठी जोरदार लढत सुरू आहे. या प्रभागात शिवसेना एकनाथ शिंदे गट आणि भाजपाचे उमेदवार आपापल्या ताकदीने प्रचार करत आहेत. या ठिकाणी निवडणूक पूर्णपणे तुल्यबळ असल्याचे चित्र आहे. दरम्यान रविवारी तुकाराम नगर भागातील दशरथ भुवन इमारतीत प्रचारादरम्यान एक वादग्रस्त घटना समोर आली. शिवसेनेचे उमेदवार नितीन मट्ट्या पाटील आणि अपक्ष उमेदवार रवी मट्ट्या पाटील यांनी आरोप केला की भाजपाच्या कार्यकर्त्यांनी पैशाची वाटप केले. या आरोपानं प्रभागातील राजकीय वातावरण आणखी तापलं आहे. याशिवाय मतदारांमध्ये उत्सुकता आणि गदारोळाची परिस्थिती तयार झाली आहे. दोन्ही पक्ष आपल्या प्रचाराला वेग देत आहेत आणि मतदारांना आकर्षित करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. या वादग्रस्त घटनेनंतर प्रभाग क्रमांक एकोणतीस मध्ये मतदानाआधीच राजकीय तणाव वाढला आहे. तुल्यबळ लढतीमुळे या प्रभागाचे निकाल न्याय आणि उत्सुकतेने पाहावे लागतील. आगामी मतदानाच्या दिवशी या प्रभागातून कोण बाजी मारेल हे ठरवण्यात राज्यातील लोकांचे लक्ष लागले आहे.
मताला तीन हजार रुपये प्लस महिलांसाठी वेगळं पॅकेज प्लस त्यांना कुपन दिले. प्रशासनाची दडपशाही कशा प्रकारे असते? मी त्यांना म्हटलं पंचनामा इथेच करा, ते म्हणतात पोलीस स्टेशनला. कोणता कायदा आहे? पंचनामा स्पॉटला होईल की पोलीस स्टेशनला होईल? वरनं त्यांना फोन आले, हा बीजेपीचे पदाधिकारी आले, मोठे मोठे पदाधिकारी इथे आले. हा आरूला यायला इथे दीड तास लागला. आरूला यायला दीड तास का लागला? म्हणजे कोणती दडपशाही आहे? आता पण इशू पेडणेकरचे भाजपचे दोन कार्यकर्ते पकडले, त्यांना पळवण्याचा प्रयत्न का? का अगदी माझ्यावर फॉर्म भरण्यापासून यांची दडपशाही. मी फॉर्म भरल्यानंतर सुद्धा मला अठ्ठेचाळीस तासापेक्षा जास्त भूमिगत व्हायला लागलं का? कोणतीही ताकद आहे तिथे लोकशाहीची हत्या चालू आहे. हा सरळ मार्गाने हे नितीन पाटलाला हरू शकत नाही, कारण का नितीन पाटलाचं काम तेवढं आहे. मागच्या हल्ल्याचा अजूनही निपटारा लागणार आहे का? पार्टी विथ डिफरन्स, हा डिफरन्स.
हे बघा, हे अशा ठिका अशा प्रकारे इथे पण पैशाचा जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळतोय. ही आहे आपली दोन हजार सव्वीस ची अशी निवडणूक, ज्या ठिकाणी फक्त पैशाच्या बळावर आपण बघू शकतोय की प्रचंड प्रमाणावर पैसा वाटप करून मतदान.
असं खोलायचंय का?
हा, खुला.
हमारे ऊपर अन्याय हो रहा है. हमारे कार्यकर्ता पैम्पलेट बांटने आए थे, उन्हें पकड़ा गया है, मारा गया है, उनके जेब में पैसे ठूस कर उन्हें लेके जा रहे हैं. हमारे ऊपर अन्याय हो रहा है. ये भाजपा के कार्यकर्ता पर अन्याय हो रहा है. ये अन्याय हम सहन नहीं करेंगे. ये अन्याय हुआ रहा है.